भाग्यश्री काय करते एवढ्या उन्हात?
काही नाही, हे बिलायत न्यायला आले.
हा,
हे काटे बिलायते.
मावशीने सांगितलं.
हा, आत्या म्हणी रानातून घेऊन ये, मला लागत आहे म्हणी.
काय फायदा आहे काय नाही याचा?
आता काय माहित, ऊन पडत आहे मरणाचं, भरपूर ऊन पडत आहे, तर म्हणी घेऊन येते, मला लागत आहे.
हा,
आता विचारू त्यांना काय कशासाठी लागत आहे.
मुळी कशाला उकरते याची?
अहो मुळी सगळं घेऊन ये म्हणी, खालची मुळी पण आण म्हणी, मुळीच लागत आहे त्याची.
मुळी सगळं झाड उपटून आण म्हणली मावशी.
हा, तर ही मुळी सगळं आपल्याला काढून घ्यायचंय.
आणि इथं लय काटे गेल भाग्यश्री.
भरपूर काटेवर हात लावता येत नाही. आणि खालची आता उकरून उकरून मुळी काढून घ्यायची. मुळी खूप खोल आहे त्याची.
मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा समज गैरसमज आम्ही दूर करणार आहोत. आज ह्या झाडाला भरपूर लोकांच्या मनात अशी शंका आहे की हे झाड विषारी असतं. मंडळी, आपले शेळ्या चारणारे काका आहेत आणि त्यांनी फायदा भरपूर सांगितला याचा. काका, याचं काय काय करायचं म्हणले?
हो, याच्यामुळे उकळून प्यायचं, याचे डोळ्यात दुखत असेल चिक लावी द्यायचं डोळ्यात.
हा, म्हणजे लहान मुलाचा डोळा वगैरे दुखत असला तर याचा चीक घ्यायचा आणि डोळ्या सोडायचा का? हा हा. तर मंडळी बघू शकता, काकाने आपल्याला सांगितलेलं आहे की बुवा याचा चीक डोळ्यात जरी सोडला लहान मुलांच्या आपल्या तरी बरा राहतो. आणि काका, याचा गैरसमज आहे भरपूर, हे विषारी असते, विषारी नाही हो ना.
शरीर नाही.
आणि या वनस्पतीला स्वतःवर लय गर्व असतो की बुवा मला काटे आहेत, मला कुणीच काढू शकत नाही. तर खालचे दोन पानं कट करायचे आणि आपल्याला ह्या साह्याने उपटून घ्यायचं आहे. बघा मंडळी, आम्ही शेतकरी माणसं आहोत, आम्हाला प्रत्येक वनस्पतीची जाणव जाणीव असते.
उन्हाळी लागली तरी त्या उन्हाळीला उ- मुळे उकळून प्यायच्या.
तुम्ही करायचे का असं हे?
आम्ही हे करायचो.
मावशी, आज मला तुझ्यामुळे लक्षात आलं बरं की हे झाड विषारी नाही काही नाही, नाही तर मी पण घाबरायचो या झाडाला. मला असं वाटायचं हे बरेच जण म्हणते ते झाड विषारी असतं, मुळे तुम्ही पिऊन दाखवा. बरं मावशी, आता मला एक सांग, आता हे झाड आहे याची फक्त ही मुळी अशी इथून काही
हा, हे मुळे घ्यायचे.
इथून अशी फक्त ही अशी मुळी घ्यायची, हे स्वच्छ धुवून घ्यावं लागतील ना आपल्याला.
हा हा, या स्वच्छ धुवून घ्यायच्या.
दाखव, हे इथूनच कट करू ना.
हा
आणि हे लय थंड आहे का मावशी, हातात घेतलं तर मुळ्या एकदम गार लागते हाताला.
हा, पाय किती गार येते. मग ह्याच्यामुळं उष्णता कमी होती.
आणि हे झाड उन्हामध्ये एकदम हिरवगार राहतंय ना.
किती हिरवं येते, त्याला आहेत पाणी.
हा बरोबर आहे. दरबर अशा मी घेतो.
हा, असं बिगर पाण्याचं झाड आहे हे. आम्ही आमचे पहिले डोळे येत होते, आता लोक लगेच दवाखान्यात जात्यात.
हा
आम्ही ह्याचं लगेच जायचो रानात आणि ह्याचा चिक काढून घालायचो डोळ्यांमध्ये.
बघ बरं.
तो चिक घातला, दोन तीन दिवस जर घातला ना तुला गोळी खायची गरज नाही डोळ्याला.
हा हा बरोबर आहे ना. मावशी, धुवून घ्यायच्या का आता हे चांगल्या झाल्या ना धुवून?
हा हा, येऊ असं खराब पाणी मग मातीत राहते ना त्या, त्याच्यामुळं खराब माती धुवून काढायची राहते.
एवढं पाणी निघलं भाऊ खराब. हा बरोबर आहे. भाग्यश्रीने आज काय आपली शेतात न्यायची चूल घेतली काय भाग्यश्री?
हा,
वा वा वा.
तर चूल पेटून घेतली आणि कढई पण ठेवली. आपल्याला पाणी टाकायचंय कढईमध्ये. तांब्या भरून पाणी घेतलं एक. हे उकळून उकळून आपल्याला एक ग्लास भर बनवायचंय. बाई आता बारीक बारीक तुकडे करून घेऊ राहिल्या.
इतकं पाणी घ्यायचं.
आई त्याचे तुकडे करून घेतले बारीक बारीक.
हा, म्हणजे उकळत आहे ना पटकन.
मावशी हे कधी काढा घ्यायचा आयो?
हे अनुशी पोटी.
अनुषा पोटी सकाळी का ग?
हं. हा. दोन
भाग्यश्री चूल तर लय छान पेटली ग.
हा, उकळलं पाहिजे ना पटकन.
आणि काय आणलं त्या गौऱ्या?
गवऱ्या आणल्यात शेणाच्या.
आता याला आई काहीच करायचं नाही ना?
आता ह्याला काहीच नाही करायचं, फक्त जाळ लावायचा
पटकन
उकळी फोडून घ्यायची.
आणि उकळी फोडून घ्यायची त्याला, चांगल्या उकळून द्यायच्या.
बरोबर.
चांगल्या उकळल्याशिवाय आरक उतरत नाही.
हम्म.
हे बा,
मंडळी बघू शकता पाण्याचा कलर बदललाय आपला, हो नाही?
हा कसा कलर होता अजून तर ते उकळायचं लय. हे बा कसा चालाय, चहासारखा कलर होतो त्याचा.
हम्म, चहा सारखाच कलर व्हायला लागला.
आपली साधी सोपी चूल तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा बरं का. आपली रेसिपी बनवायची कढई खालीच राहिली.
हो ना, तुम्ही स्टीलचं पातेलं घेऊ शकता, लोखंडी कढई घेऊ शकता. आता आजच्या दिवस ह्या कढईमध्ये उकळवलंय, काय अडचण नाही, जाऊ द्या एका दिवशी.
चांगलं हा चांगलं पंधरा मिनिटं होत आलं आता, असं उकळत आहे ते.
भाग्यश्री झालं का तयार आहे? आणि कलर पण बदलला ना सगळा.
हा,
मावशी घेऊ का उतरून आता याला?
हा, उतर.
मुळ्यांचा आरक उतरलाय आता त्याच्यामध्ये.
उतर.
बरं बरं, उतरून मावशी मग.
हा,
हा.
बरं बरं, भाग्यश्री घेऊ उतरून.
गार उतर.
लय उकळ गाय दाखवते ताटली.
ठेव खाली. गार करायचं आणि बाटलीत भरून ठेवायचं. आपल्याला रोज सकाळी अनुषा पोटी प्यायला. आपल्याला किती प्यायचा, असा एक चमचा घ्यायचा आणि एवढा चमचा भरून पेत जायचा फक्त.
हम्म.
त्यांनी उन्हाळी राहती
बरोबर आहे ना.
आणि मुळव्याध तर नाहीच होतं यांनी.
हम्म. आता मी आपण सरबत कसा करतो तसं का बरं करत आहे, याला हे थंड होईल, मग आपण याला पिऊन घेणार आहोत. आणि तुम्ही मोबाईलमध्ये व्हिडिओ बघता मंडळी, बरेच जण अशा आयुर्वेदिक भाज्या बनवतात पण ते खाऊन दाखवत नाही, कारण की त्यांनाच भरोसा नसतो त्याच्यावर आणि त्यांना काही माहीत नसतं. पण अर्धा अर्धा कप ठेवतो मावशी. हा, मी एक कप घेतो, तुम्ही अर्धा अर्धा कप घ्या. आता हे
असंच दर दिवस आपला कप असतो ना, तो अर्धाच कप घ्यायचा आणि अनुषा पोटी उठलं का पिऊन घ्यायचा.
हा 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 बरोबर आहे.
त्याची उष्णता कमी होणार, गायब होणार उष्णता, मुळव्याध राहणार नाही.
हा हा,
डोळ्याची नजर सुद्धा चांगली होती त्यांनी.
थोडस कडू आहे,
आणि मग कडूस लागत असतं ते.
कडू असत, कडू असत,
एकदम थोडस कडू, चांगला झटका
काय
कडू असत,
मारतय.
कडूस लागलं पाहिजे, ते कडूच असतं.
मंडळी आपण जेव्हा चहा पितो चांगला तुम्हाला आनंद येत असेल, पण याचा जेव्हा आस्वाद घ्याशाल ना, एकदम कडू कडू लिंबाच्या पानासारखं आहे. हम्म,
कडू असत.
पण चांगलं आहे.
काय उगच नाही दुखणे राहत.
हा, आणि जा दवाखान्यात आणि जात असते.
<laughs>
कडू गोळी सुद्धा एवढी कडू लागत नाही, इतकं कडू लागत बरं का हे.
हा गोळी आपण जशी पॅरासिटामॉल सिटामॉल जशी तापेची गोळी खातो ना, सेम तशीच टेस्ट आहे. आयुर्वेदिक भाज्या पावडर करून खाण्याच्या ऐवजी आपण मेडिकलमध्ये जातो, पैसे देतो आणि त्याच गोळ्या घेऊन येतो.
गोळ्या खातो आणि काय करतो,
आणि ती गोळी तुम्ही डायरेक्ट गिळता म्हणून तुम्हाला त्या गोळीची टेस्ट कळत नाही, स्वाद कळत नाही. पण तुम्ही जर गी-, गोळी तोंडात ठेवली आणि ती जर तोंडात विरघळली आहे तर किती कडू लागते, आहे की नाही?
किती कडू लागते असं आहे ते.
होय, तुमचं पिऊन झालं का?
आमचं पिऊन झालं.
माझंच राहिलं म्हणजे हो. मी पिऊन घेतो आता. एका दमात पिलो मावशे, पण तोंडाचा कडूपणा गेला नाही.
किती कडू लागलं.
पण आता तोंडाचा कडूपणा गेला ना.
अरे हे कडू लागतं ना म्हणून आपल्या शरीरातले आजार दूर होत्या.
हा, आणि कडू नसतं लागलं तर मग आजार गेले नसते.
असं काय साखर खायची आणि ती गोड लागते मग जातो का आजार?
<laughs> बरोबर आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला अगदी कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. आपलं गावची चव जे यूट्यूब चॅनल आहे ना ते नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे पाहुणे असतील, मित्रपरिवार असेल त्यांना आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताना नक्की आम्हाला कळवा, कारण की आमची आई आणि आ-, मावशी यांचं शिक्षण नाही, घरी वडील पण आहे, ऐंशी पंच्याऐंशी वय आहे, त्यांचं शिक्षण नाही. ह्या जुन्या लोकांना जेव्हा तुम्ही कमेंट करता ते जेव्हा आम्ही वाचून दाखवतो ना, मावशी तर पाच पाच मिनिटं हसती. मावशीला म्हटलं का मावशी आज मुंबईमधून तुझा अशा अशा ताईंनी व्हिडिओ बघितला, मावशीचे खूप आभार मानले. मावशी पाच मिनिटं हसत बसती आणि आईला पण खूप बरं वाटतं. आमचा त्याच्यामध्ये दिवस जातो बराचसा आणि आम्हाला तोच आनंद वाटतो, कारण की आम्ही शेतकरी माणसं आहोत, शेतात काम असतं सकाळी आणि संध्याकाळी, मग दुपारी घरी बसता बसता आम्ही मा-, आईला मावशीला आम्ही त्या कमेंट वाचून दाखवत असतो. तर चला अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये भेटूया आयुर्वेदिक माहितीमध्ये. आणि तुम्हाला शंका असेल ना तर कमेंटमध्ये नक्की कळवा की दादा असा असा उपाय करा. आता मला आपल्याला बऱ्याच कमेंट आलेला आहे टाचदुखीसाठी काय उपाय, तो पण आम्ही तुम्हाला सांगू. मणकेदुखीसाठी, पाठदुखीसाठी, पोटदुखीसाठी तुम्ही फक्त कमेंट करून कळवा की दादा आम्हाला असं असं होतंय, असा असा प्रॉब्लेम आहे, तसा तसा आम्ही व्हिडिओ टाकत जाऊ. तर चला परत भेटूया आपण अशाच आयुर्वेदिक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.